जय शिवराय मित्रांनो. आज आहे आपला किल्ला बनवण्याचा चौथा दिवस. आदल्या दिवशी आम्ही किल्ल्याचं सगळं फाउंडेशन व्यवस्थित बनवून घेतलं होतं आणि आजपासून आपल्याला तटबंदीच्या कामाला सुरुवात करायची होती. परंतु त्याआधी आपल्याला काही प्रमाणात दगड लागणार होते. मग प्रथम आम्ही दगड घेऊन आलो आणि मग आमच्या छोट्या मंडळींनी ते दगड पटापट खाली उतरून घेतले. त्यानंतर विशालने आणि मायाने माती मळायला सुरुवात केली. माती आपल्याला व्यवस्थित मळायची होती, कारण का माती जर व्यवस्थित मळली गेली नाही तर तटबंदीला तडे जातात. या बाजूला माती मळायचं काम व्यवस्थित चालू होतं, तर दुसऱ्या बाजूला गुरु, आशू, अमित या तिघांनी तटबंदी बांधायला सुरुवात केली. मित्रांनो, किल्ला बांधण्यासाठी माती खूप महत्त्वाची असते आणि माती आम्ही कोणत्या प्रकारची बनवतो हे येणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आम्ही कळवूच. या बाजूला चिरायू आणि आदित्य साच्यामध्ये व्यवस्थित जी तटबंदी लागते ती बनवून घेत होते, तर दुसऱ्या बाजूला ललितने घरे मंदिरे बनवण्याचं काम घेतलं होतं. सगळे अगदी आपलं काम व्यवस्थित करत होते. मित्रांनो, किल्ला बनवायचा म्हटला की किल्ल्यात सगळ्यात महत्त्वाचा भाग असतो तो म्हणजे तटबंदी बनवणे. त्यामुळे हीच तटबंदी आपल्याला काही करून आज पूर्ण करून घ्यायची होती, कारण का तटबंदी बांधून झाली की नंतर तटबंदी सुकायला जवळपास 2 दिवसांचा काळ लागतो आणि त्यानंतर आपल्याला ती कलर करायची असते. मित्रांनो, दरवर्षी आम्ही किल्ला बनवण्याबरोबरच किल्ले स्पर्धा देखील आयोजित करत असतो. जर तुम्ही किल्ला बनवला असाल तर या आमच्या स्पर्धेमध्ये नक्की सहभागी व्हा.